संशोधक तुमचे आमचे मित्र, त्यांनी त्या ठिकाणी बाय प्रॉडक्ट मध्ये उतरले. बाय प्रॉडक्टला मार्केटिंग आणि उधारी यांचा ताळमेळ बसणं शक्य. आणि आज आपण आत्ताशी कुठेतरी व्यवस्थित स्थानावरती आलोय. बाय प्रॉडक्टपेक्षा आज गवळ्यांचं जे दूध आपण देतोय, मगाशी सरपंच तुम्ही सांगितलं सहा लाख रुपयाचं दूध उधारीवर विकायचं दिवसाला, सोपं काम नाही, ते विकलं जातं. सहा लाख रुपयाचं दूध विकून तुम्हाला लगेच त्याचं चौदाव्या दिवशी तुम्हाला पेमेंट केलं जातं. बाय प्रॉडक्ट केल्यानंतर काय होणार आहे याचं जेवढा आपल्याकडे याचा कन्सल्टन्सीचा अहवाल आला त्यावेळेला आम्ही डोकरा वस्तू त्या बाय प्रॉडक्टमध्ये ब्रँडेड कंपनी उतरल्या. आज आपल्याला फक्त शीतकरण करून दूध पडून देणं आज परवडतंय. गवळ्याला त्या पद्धतीने आपल्याला पैसे दोन रुपये त्याचे देता येतात. हे जेवढा अनुभव घेतला, मग आज काय केलं पाहिजे? आज माझं गवळ्यांचं विशेषतः ज्या महिला भगिनी आहेत, ज्या शारीरिक कष्ट पूर्वी जेवढं संस्था झाली त्यावेळेला अगदी दूध उभं करत असताना साडेतीन चार चारला उठायला लागायचं, गवत काडी काढायला लागायची, शेणशेपूर करायला लागायचा, हाताने धारा काढायला लागायच्या. त्यावेळी मोटरसायकल नव्हत्या, सायकलवरती किटले घेऊन यायचं, सहा वाजता डेअरीचं भोंगं वाजायचं, सहा वाजता डेअरी बंद, सहाच्या पुढे दूध घेतलं जात नसायचं. आज चिलिंगमुळे काय आलं? आरामशीर उठा, मशीन लावा, या सात ते दहा वाजेपर्यंत आपण कलेक्शन करू शकतो. परंतु याच्यामध्ये सगळ्यांचे कष्ट पडतात, ते माता भगिनींना पडतात, चाऱ्याचे कष्ट पडतात. म्हणून कालपासून आम्ही संचालक मंडळ या ठिकाणी संचालक मंडळ म्हणणार, संचालक मंडळ सांगितलं या ठिकाणी मुरघास प्रकल्प तुम्ही राबवा. मुरघास प्रकल्पामध्ये तुम्ही संस्थेने आपण पूर्वी ऊस द्यायचो चेअरमन, बरोबर मावशी, ऊस द्यायचो, घ्या ना, संस्था ऊस घेईल, संस्था मका घेईल, संस्था कडबा घेईल, संस्था त्याची कुट्टी करेल, संस्था गूळ टाकेल, संस्था नायट्रेट टाकेल, संस्था भोत घेईल, भोत भरेल. आणि भरलेले भोत व्यवस्थित क्वालिटीचे झाल्यानंतर मार्केटमध्ये तुम्हाला तयार करायला जो खर्च येतो त्याच्यापेक्षा दोन रुपये स्वस्तामध्ये संस्थेमार्फत तुम्हाला किलोवरती दिलं जाईल. एक गवळ्यांचा परिश्रम जो दैनंदिन जे तुमचे जास्त कष्ट आहेत ते कष्ट कुठे कमी करण्याचा प्रयत्न या संस्थेच्या माध्यमातून केला. विम्याचा प्रश्न आहे, विमा जास्तीत जास्त उतरवते. दुधाच्या याच्यामध्ये ज्या ज्या गोष्टीमध्ये किमती जास्तीत जास्त मिळतील, बाय प्रोडक्ट फार फार तर आपण ना उल्हास फार फार तर तुपाचं प्रोडक्ट आपण करू शकतो, बाकीचे प्रोडक्ट आपण करू शकतो. माझी विनंती आपल्याला एवढीच आहे, अधिकचं काही बोलणार नाही, परंतु संस्थेच्या दृष्टीने जर विचार केला तर स्टेबल राहण्यासाठी, संस्था स्टेबल राहण्यासाठी आज आपण या ठिकाणी येणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्वाचं, आपण दूध पुरवतो. दूध पुरवत असताना बाजारभाव आपल्याला तीन पाच आठ पाच या पद्धतीने आपल्याला मिळत असतो. माझ्याकडे एक पावती आहे, एक व्यवस्थित कुणीतरी म्हटलं की त्याचं संकलन व्यवस्थित होत नाही.
दूध आहे आमचे सुनील धोंडभाऊ सहाणे चार पॉईंट सात म्हणजे चार लिटर आणि सातशे मिलीग्रॅम. त्याची फॅट पडली पाच पाच झिरोची आणि डिग्री बसली सत्तावीस पॉईंट पन्नास. मी डिग्रीमध्ये मारा खाला आणि म्हणजे एस एल एम आला आठ तीनचा. एस एल एम किती झाला? आठ तीनचा. आणि रेट पडलाय सदतीस रुपये नव्वद पैसे. आणि पैसे झाले किती? एकशे अठ्ठ्याहत्तर रुपये तेरा पैसे. पण हे कॅशमध्ये आहेत का? हे गेले कोणाच्या अकाउंटला? गेले अकाउंटला कोणाच्या? सुनील धोंडभाऊ निमसेच्या आपल्या सहाण्याच्या अकाउंटला गेले सुद्धा. मग पेमेंट कसं होतंय? चालेल. मग चेकअप आहे का, चेकिंग आहे की नाही? जर त्यांचं एकोणतीस डिग्री जर बसली असतं, आठ पाच एस बसला असतं, बरोबर? आणि रेट किती वाढला असा कुल्ला शेट? हा, साठ पैसे वाढले असते, म्हणजे जवळजवळ चाळीस रुपयापर्यंत गेला असता. मग आता हे आपण जे दूध पुरवतो याच्यावरती आपल्याला नफा होतो संस्थेला. नफा या ठिकाणी सांगितलं, नफा होतो, प्रचंड नफा. नफ्यातून काय करतो आपण? घरी नेतो कोणी? काय करतो नफ्यातून? पहिलं ज्यांचे शेअर आहेत त्यांना डिव्हिडंड बारा टक्के तेरा टक्के डिव्हिडंड. शेअर धारक खुश, कारण त्यांचे पगार त्याच्या पद्धतीने तुम्ही कट झालेला असता शेअर. दुसरा फायदा नफ्यातून काय वाटलं जातं? रिबीट. तुम्ही एक एप्रिल ते एकतीस मार्च पर्यंत जेवढं जेवढं दूध पुरवलं जेवढं दूध पुरवलेलं आहे या वर्षी त्याच्यावरती एक रुपया सत्तर पैसे एवढा रिबीट दिला गेला. साठ लाख रुपयाचं रिबीट या संस्थेने वाटलं. आज विमाचा जो विषय होता, चौदा लाख रुपयाचा विमा इन्शुरन्स आपले कर्मचारी मधल्या काळामध्ये त्याचा इन्शुरन्स उतरवला असल्यामुळं चौदा लाख रुपयाचा विमा त्याला आपण मिळून दिला संस्थेच्या माध्यमातून मिळून दिला. त्याचबरोबर आता प्रत्येक सभासदाला दोन हजार रुपयाचं विम्याचं संरक्षण, सहा लाख रुपयाचं विम्याचं संरक्षण आपण या ठिकाणी दिलं. माझी विनंती एवढीच आहे, अधिकच बोलणार नाही, का बराच वेळ झालेला आहे आणि फारसा काही सभा आता होणार नाही, उद्या परवा प्रचार थांबणार. माझी विनंती एवढीच आहे की या संस्थेशी आपलं दैनंदिन नातं जोडलेलं आहे. त्या संस्थेच्या माध्यमातून मागाशी आपल्या सरपंच या अध्यक्षांनी या ठिकाणी सांगितलं की आपण जेव्हा दूध घालतो त्यावेळेला आपणही संस्था आपल्या पाठीची भक्कम असते. मी जर गेलो चहा गेलो पुढं, मी सांगतो मांडून ठेव, मांडलं जातं उधारी का तर त्याला माहिती आहे का डेअरीचा पगार झाला झाला पहिले आपली उधारी येणार. एवढं स्थैर्य या डेअरीच्या मुळे मिळालं. आपल्या दैनंदिन जीवनाशी खूप निगडीत आहे, आपल्या मुलाबाळाशी निगडीत आहे. मी मगाशी सरांना सांगितलं, मगाशी मी बाहेर जाताना सुद्धा सांगितलं का या आळ्यामध्ये आळा संगवाडी कोळवाडी हे आपलं गाव इंजिनियरचं गाव झालं. सगळ्यात जास्त उच्च शिक्षित जर कोणी युवक असतील तर ही आळेगाव कशा जीवावर ते शिक्षण संस्था तर आहेच, आपली शिक्षण संस्था आहे, परंतु ज्या ज्या ठिकाणी फी भरायची वेळ आली तिथे फी या डेअरीच्या पगाराच्या जीवावरती आपण भरू शकलो. म्हणून आपली मुलं आज सगळ्यात जास्त उच्च शिक्षित या junnar तालुक्यामध्ये अत्यंत अभिमानाने मला सांगावं वाटतं. पण माझी विनंती की पुढच्या पिढीचा विचार करून आपल्याला ही संस्था टिकवणं जगवणं हे गरजेचं आहे. समोरच्या काही कोणी वाईट असं असं म्हणायचं नाही, परंतु ज्यांच्याकडे नियोजन आहे, ज्यांच्याकडे पूर्णपणे चालण्याची क्षमता आहे, ज्यांच्याकडे मार्केटमध्ये मार्केटमध्ये उभं राहायची क्षमता आहे. मी नेहमी सांगत असतो, कुत्र्याच्या मध्ये सांगितलं का हो चेअरमन, आम्हीच असतो गवळ्याच्या माहिती अहवाल घेऊन आम्हीच असतो. आणि त्यावेळी विचारतो, शेठ दीड लाख रुपये दीड कोटी रुपये उधारी झालेले, त्याला जबाबदार कोण? तेवढे शेठ उठतात, पाऊल शेठ सांगतात, अहो आम्ही सगळे जबाबदार आहे ना, संचालक म्हणून घ्या लवकर सोडला. एवढी शुअरिटी, एवढी शुअरिटी असल्यावरती आणि एवढ्या मोठ्या बिझनेसमध्ये एवढी दीड दीड कोटी रुपयाची उधारी होणार. तुम्हाला पगार मिळतो साठ साठ लाख रुपये दर दहा दहा दिवसाला, पुढे उधारी होणार, जे व्यवसाय करणार उधारी होणार, ते वसूल करण्याची ताकद यांच्यामध्ये आहे. आणि त्याच्यामुळं माझं एक म्हणणं आहे की भवितव्य जे आहे ते या पॅनलच्या हातात आपलं सुरक्षित राहणार आहे. म्हणून येत्या सोळा तारखेला आपल्याला मतदान करायचं. मतदान करत असताना आपल्याला सुरुवातीला एक पांढऱ्या कलरची मोठी स्लिप मिळणार आहे. ते अनेक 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 चिन्ह असतात, पण कुकरची बाकी बारा चिन्ह असतात. त्यामुळं आपला शिक्का जो आहे तो कुकरवरती मारायचा, बाकी गाव पाहू नका, गाव पाहू नका. अबुला शेठ किती नंबरला आहे, बापू शेठ किती नंबरला आहे, शांताराम किती नंबरला आहे, बाळशाराम किती नंबरला, काही पाहू नका. कुकर वरून सुरुवात करायची. Cooker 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 संपले शिक्का बस. आणि मोजूही नका, काय तेरा झाले का ते बाद होते, त्यापेक्षा ते कुकर पहिलं पहा. कुकर फक्त पहा नंबर, कुकर उठलाय का नाही, कुकरवरती शिक्का द्या, ती ती चिठ्ठी बाजूला ठेवा. दुसरी एक तुम्हाला चिठ्ठी येणार ती असताना याची इतर मागासवर्गीयाची, त्याच्यावर सुद्धा कुकरच पहा. तिसरी चिठ्ठी एक अजून येणार आहे ती याची भटके मुक्त जमातीची, त्याच्यावर सुद्धा कुकरच येणार आहे, त्याच्यावर सुद्धा कुकरवरती शिक्का द्या. आणि येत्या सोळा तारखेला मावळी गौरी विकास पॅनलच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विनंती विजय करा.